मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी आहेत, मुलांचा विवाह होत नाही आहे, पत्रिकेमध्ये कडक मंगळ दोष आहे, नेमका विवाह कधी जमेल, कुठल्या दिशेला जमेल, विवाह झालाय, संतती योग येत नाही आहे, खूप दिवस झाले शिक्षण चांगलं असून सुद्धा नोकरी लागत नाही आहे, शरीर व्याधी पीडेने त्रस्त झालो आहे, डॉक्टरकडे गेलो तर कुठल्याही प्रकारचा उपचार आम्ही करून पाहिला परंतु त्यामध्ये आम्हाला यश मिळत नाही आहे, परदेशात राहावं की मायदेशी राहावं, वाहन घ्यावं, वास्तू घ्यावी, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. दोन ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये येतोय, नऊ ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतोय, सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये येतोय, अठरा ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये येतोय, चोवीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय, सत्तावीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मीन राशी ही गुरुग्रहाची रास आहे, शांतता प्रिय आहे, कोणालाही त्रास न देणारी आणि कोणाचा त्रास जर होत असेल तर तो स्वीकारणारी, परंतु ज्ञानाची हिच्याकडे खूप मोठी पराकाष्ठा आहे. मीन राशीचे स्वामी गुरुग्रह हे बारा तेरा महिन्यांनी राशी परिवर्तन करतात, परंतु यावेळेस लवकर केलंय त्यांनी. अठरा ऑक्टोबरला त्यांचं हे दुसरं राशी परिवर्तन होतंय आणि विशेष म्हणजे ते चतुर्थातनं पंचमात जात आहे. चौथा गुरु, तसं गुरु महाराजांची ही अमृतदृष्टी, गुरु महाराजांचं स्थानामध्ये जाणं हे अशुभत्व कमी होऊन त्याला शुभत्व प्राप्त देणं, बळकटी प्राप्त देणं आहे. मग मीन राशीच्या जातकांसाठी संततीचा पहिला महत्त्वाचा प्रश्न ते मार्गी लावायला आलंय.
शिक्षणाच्या गोष्टीतले अडथळे दूर करायला आलेत, इष्टदेवतेची कृपा तुम्हाला खऱ्या अर्थानं प्राप्त करून द्यायला आलेले आहेत. परिवाराला वेळ देणं, परिवारावरती प्रेम करणं, परिवाराच्या ज्या काही महत्त्वाच्या समस्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करणं या विषयासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजावी. हे गुरु परिवर्तन मीन राशीच्या लोकांसाठी लक्ष्मी प्रदान करणारं आहे. या महिन्यामध्ये तुमच्या डोक्यात जे काही विचार असणार आहे हे प्रगतीचे विचार असणार आहे, उत्कर्षाचे विचार असणार आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, जे की कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सत्तावीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय, जो की अष्टमातनं भाग्यस्थानामध्ये जातोय. मग धनस्थानाचा ग्रह अष्टमात येणं म्हणजे काय, तर अचानक धनप्राप्ती होणं. मग मीन राशीच्या लोकांना कशा प्रकारची धनप्राप्ती आहे? जमिनीतनं, शेतीतनं, किंवा वडिलोपार्जित काही निकाल लागणारा असेल कोर्टाचा, केसेसचा, तो तुमच्या बाजूने लागणं. याचबरोबर आईकडील काही जमीन आपल्याला मिळणारी असेल तर ते मिळणं, पत्नीकडनं काही प्रॉपर्टी मिळणार असेल तर ते मिळण्याचा योग प्राप्त होणं, अचानक असं लॉटरीचं तिकीट काढलेलं असेल तर ते लागणं, शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होणं, अशा अनेक दृष्टीनं ह्या धनस्थानाचा उपयोग तुम्हाला होतोय या महिन्यात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं, शक्तीचं. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून षष्ठातनं जातो आहे सप्तमात. आता हे तृतीय स्थान उपचय स्थान आहे. मग या स्थानामध्ये जे पापग्रह असतात त्यांना चांगली शक्ती मिळते आणि षष्ठ स्थान हे उपचय स्थान आहे. मग नऊ ऑक्टोबर पर्यंत तुम्ही जे काही काम हातात घेतलेले, मग कपड्यांचा व्यवसाय असेल, काही स्त्रियांनी ब्युटी पार्लर टाकलेला असेल, काहींनी कुठला डिप्लोमा किंवा डिग्री केलेली असेल, काहींना वास्तुकला शिकायची आहे, काहींना ज्योतिषशास्त्र शिकायचं आहे, काहींना चित्रपट व्यवसायात जायचं आहे, काहींना अनेक प्रकारच्या सौंदर्याच्या संदर्भामध्ये कुठल्या एखाद्या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे, तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी आहात. चतुर्थ स्थान ज्याला आपण सुखाचं स्थान म्हणतो, आयुष्यामध्ये काय सुख मिळतील की नाही, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह आहे, जो की कन्या राशीमध्ये पहिले दोन दिवस आहे, दोन ऑक्टोबर पर्यंत म्हणजे सप्तमामध्ये आईच्या मार्गदर्शनानं विवाह निश्चिती. दोन ऑक्टोबरच्या नंतर घेतलेला स्वतःच्या मनाचा निर्णय हा फसणारा, त्रास देणारा, चुकायचं चुकीचा मुलगा आपल्या आयुष्यात येणं, चुकीची मुलगी आपल्या आयुष्यात येणं, आपली फसवणूक होणं, असे योग होऊ शकतात. म्हणून घाई करू नका. घरातल्यांचे विचार तुम्ही तुमच्यासमोर बाळगा आणि त्यावरती ते का असं बोलता याच्यावर विचार करून पुढे चला.
यानंतर पुढच्या दृष्टीनं हा चोवीस ऑक्टोबरला पुनश्च राशी परिवर्तन करून भाग्यात जाईल बुध. त्यावेळेला मग तुम्ही स्वतः निर्णय घेतला तरी चालेल, परंतु दोन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत शक्यतो विवाहाच्या बाबतीत निर्णय नको. कुठल्याही प्रकारच्या बाबतीमध्ये अजून महत्त्वाचा विषय म्हणजे वाहन घेणं, शेती जमीन घेणं, वास्तू घेणं, नुसतं विवाहच नाही या बाबतीत पण सांगतो, इथेही काही निर्णय घेऊ नका. याचं कारण तसं आहे की बुध ग्रह हा चतुर्थेश आहे आणि तो अष्टमात जातो आहे. मग ज्या वेळेला अशी ग्रहस्थिती असते त्यावेळेला आपली फसवणूक ठरलेली असते. पंचम स्थान ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, गुरु महाराज आले, संतती सौख्य प्राप्त होण्याचा योग आहे. ज्या जातकांना test tube baby I V F करायचंय, संततीचा चान्स घ्यायचा आहे, त्यांनी अवश्य घ्यावा. त्यामध्ये ते व्यवस्थित सगळ्या संकटातनं दूर होऊन जे डॉक्टरांनी सांगितलंय तो निर्णय घेऊन ते नियम जर आपण पाळले तर संतती सौख्य प्राप्त होण्याचा योग आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त होण्याचा योग आहे. उच्च शिक्षणाचा योग आहे. शिक्षणामध्ये प्रगती होण्याचा योग आहे. शिक्षणामध्ये बढती होण्याचा योग आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव सतरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो तुळा राशीमध्ये जातोय. तसं पाहायला गेलं तर सतरा ऑक्टोबर नंतर तो विपरीत राजयोगात जाईल, परंतु सतरा तारखेच्या आधी तो आपल्या मातुल घराण्याकडनं आपला विवाह निश्चित करून देईल. पण मी आत्ताच सांगितलं, विवाहाच्या बाबतीत घाई नको. स्वतःच्या मनानं प्रेम प्रकरणाचा विवाह केला तो मोडेल, तो तुटेल, तो टिकणार नाही आणि मग डोक्याला हात लावून बसावा लागेल. शत्रू मित्र व्हायला येत असेल तर त्यांना दूर ठेवा आपल्यापासून, त्यांना आपल्यापासून लांब ठेवा, त्यांना आपल्या जवळ येऊ देऊ नका. सप्तम स्थानामध्ये कन्या राशी आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सप्तमेश सप्तमामध्ये पहिले दोन दिवस भद्र नावाचा राजयोग इथे निर्माण होईल. आपल्या जोडीदाराच्या बुद्धिमत्तेची पराकाष्ठा तर बघा, म्हणजे स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती एखाद्या कंपनीमध्ये चांगल्या पदाला किंवा व्यवसाय चांगला डेव्हलप करण्यासाठी उत्तम आहे. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करायचाच आहे का? करायचा आहे तर पहिल्या दोन दिवसातच निर्णय घ्या. त्याच्या पुढे गेल्यानंतर मी सांगेल चोवीस तारखेपर्यंत आपल्याला पार्टनरशिप करायची नाही. विवाह आपल्याला त्यानंतर निर्णय घ्यायचा नाही, थांबायचा आहे. अष्टम स्थान ज्याला मृत्यूचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये येतो आहे. मग अष्टमेश सप्तमामध्ये पत्नीला पतीला थोड्याफार प्रमाणात शरीर पीडा, दुःख समजून घ्या, किती काम करते, कधीतरी स्तुती करा, गोड बोला, प्रेमाचे संबंध निर्माण करा तिच्याबरोबर, त्याच्याबरोबर.
रोज आपली सुरुवात चिडचिड करून केली तर आयुष्य स्थिर नाही होणार. भाग्यस्थानामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह सत्तावीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून स्वराशीला येतोय, तोपर्यंत तो अष्टमात आहे. भाग्येश, गाडी वाहन अग्नीपासून जपून राहा, अतिताईपणा करू नका. बऱ्याचशा गृहिणी आमच्या गॅस चालू ठेवतात, लक्षात राहत नाही. चाकूने भाजी कापायला घेतात, लक्ष दुसरीकडे, बोट कापलं जातं. म्हणून घरामध्ये काम करणाऱ्या किंवा बाहेरही काम करणाऱ्या ज्या कोणी असेल त्यांना माझं महत्त्वाचं सांगणं आहे, लक्ष देऊन करा. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अठरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो चतुर्थ स्थानातनं पंचम स्थानामध्ये जातोय. प्रेमाचे प्रसंग निर्माण केले आहेत, खऱ्या अर्थानं परिवारामध्ये सुखाचे प्रसंग निर्माण केले आहेत. वडिलांचं मार्गदर्शन ठेवा, वडिलांचा व्यवसाय तुम्ही चालवत असाल तर तो पुढे न्या, प्रगती देणार आहे. त्याच्यातनं काय मिळतं म्हणण्यापेक्षा वडिलांनी जो सांभाळून ठेवला आतापर्यंत तो तो नक्की तुम्हाला यश देईल. मोठं पद तुम्हाला पंचमस्थानात गुरु महाराज गेल्यानं प्राप्त होतंय. आणलेले कामं हे परिपूर्ण होत आहे. देण्या घेण्याचे व्यवहार आपले मोकळे होत आहे. छोट्या मोठ्या कामांमध्ये गुंतून न पडता मोठ्या कामाची आपली सुरुवात होते. एकादश स्थानामध्ये मकर राशी आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा लग्नस्थानात गेला. लाभेश लग्नामध्ये जाणं म्हणजे आपल्या कामाचं केलेलं खऱ्या अर्थानं कौतुक, म्हणजे आपण जे काही स्वप्न पाहिलं होतं ते मोठं करण्याच्या दृष्टीनं घेतलेला निर्णय हा अत्यंत मोठा आणि लाभप्रद असणार आहे. तुमचं कर्तृत्व वाखण्याजोगं आहे, तुमचं काम अगदी पाहण्याजोगं आहे. जे कोणाला वाटत नव्हतं की हे करून करतील, पुढे जातील, ते तुम्ही करून दाखवलंय. वाटलं नव्हतं हा घर घेईल, वाटलं नव्हतं हा वाहन घेईल, पण तुम्ही करून दाखवलं स्वतःच्या जिद्दीनं. असा अनुभव या महिन्यात येईल. व्ययस्थानामध्ये कुंभ रास आहे, स्वामी शनिग्रह लग्नात आहे. होणारा खर्च स्वतःच्या वैयक्तिक राहणीमानावरती होणार आणि तो करा. असं म्हणतात की धन जर असेल तर दाने भोगे विनाशे, दान तरी करा, भोग तरी घ्या, नाहीतर विनाशाला कारणीभूत व्हा. भोग महत्वाचा आहे, स्वतःसाठी गरजेचा आहे खर्च करणं. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? तेरा तारीख, चौदा तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते? नऊ तारीख, दहा तारीख, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. एक मंत्र देतो, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम महोदर्यै नमः, या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.